आठ हजार आठ हजार पाचशे
सुप्रिया सुप्रियाताईंनी म्हटलं की महाराष्ट्रात भीती वाटते राहायला बीड आणि परभणीच्या घटनांवरून.
मला असं वाटतं की महाराष्ट्र हा देशातल्या कुठल्याही राज्यापेक्षा सेफ राज्य आहे. खरं म्हणजे प्रत्येक घटनेचं इतकं राजकीयकरण हे शोभत नाही. त्यांना केवळ राजकारण करायचं आहे, त्यांना जाती जातीमध्ये विद्वेष तयार करायचा आहे, तेवढंच त्यांचं काम आहे.
आठ हजार एकशे आठ हजार पाचशे गावां आठ हजार पाचशे पाचशे गावांपैकी सहा हजार पाचशे गा एक हजार सहा हजार एकशे पन्नास गावांची अंतिम जी
उद्धव ठाकरे यांनी हिरवी चादर, उद्धव ठाकरे यांनी अजमेरला चादर दाखवली.
आणीबाणी.
आणेवारी आली आहे ती ओल्या दुष्काळाच्या दृष्टीने मागणी होत आहे.
असं आहे की आपल्या इथे स्टँडिंग आदेश आहे, त्यामुळे जी काही त्या ठिकाणी आणेवारी आली असेल त्या अंतिम आणेवारीच्या आधारावर आपल्या स्टँडिंग आदेशाप्रमाणे पुढची कामं होतील.
देवेंद्रजी, पालकमंत्री पदावरून तिढा बऱ्याच ठिकाणी चालू आहे.
सु- सुरेश सुरेश धस
कधी
सुटेल, सुटून जाईल.
म्हटले सर, वाल्मिक कराडला गु- अटक करा, गुन्हा दाखल करा आणि बीडचं पालकमंत्रीपद तुम्ही घ्यावं. सुरेश धस.
सुरेश धसांचे.
असं आहे की बीडचं पालकमंत्रीपद कोणी घ्यायचं या संदर्भात अजितदादा, मी आणि शिंदेसाहेब आम्ही ठरवू. त्या संदर्भात ते कोणी घ्यावं, कोणाला द्यावं हे आम्ही ठरवू. पण बीडमध्ये कोणाचीही दादागिरी आम्ही चालू देणार नाही.
उद्धव ठाकरे यांनी.
Thank you भाऊ, thank you भाऊ.